शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार अशी घोषणा आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असल्याचं देखील देवेंद्र फडणवीस म्हणाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी ही मोठी घोषणा केली आहे.
शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. शेतकऱ्यांची सरसकट तीन लाखापर्यंतची कर्जमाफी करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे संकेत. सविस्तर बातमी पाहण्याअगोदर चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात आजच्या दिवसभरातील ठळक बातम्या. कर्जमाफीच्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्ष आक्रमक. मध्यरात्री मशाल हाती घेऊन आंदोलन. हरीश पिंपळेंना दिले निवेदन. राज्य सरकारच्या अर्थसंकल्पात कर्जमाफीचा उल्लेख न केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालेला असून विरोधी पक्ष व शेतकरी संघटना आक्रमक भूमिकेत दिसत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची आता लवकरात लवकर महायुती सरकारने कर्जमाफी करावी व दिलेला शब्द पाळावा असे त्यांना सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांना धा शेतकऱ्यांच्या धानाला पंचवीस हजार रुपये बोनसची मागणी. धान उत्पादक शेतकऱ्यांना शासनाने प्रति हेक्टरी पंचवीस हजार रुपये बोनस जाहीर केलेला आहे, परंतु खरीप हंगामाची वेळ जवळ आलेली आहे, पण अजूनपर्यंत शेतकऱ्यांना धान्याचे बोनस मिळालेले नाही. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंचवीस हजार रुपयांची रक्कम जमा झालेली नाही. ही रक्कम लवकरात लवकर जमा व्हावी अशी शेतकऱ्यांची मागणी महायुती सरकारला करण्यात येत आहे. रावेर तालुक्यात गारपीट आणि पाऊस, केळी बागांना तडाखा. हो शेतकरी मित्रांनो, पाचशे पाचशे हेक्टरवरील केळीचे नुकसान झाल्याचा अंदाज. पंधरा मिनिटे गारपीट झाली आहे. रावेर येथे रावेर तालुक्यामध्ये पंधरा मिनिटं सलग गारपीट झाल्यामुळे तेथील पाचशे हेक्टरवरील केळी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आता माणिकराव कोकाटे या भागाची दखल घेणार का व तेथील शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळणार का याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष आहे. युनिक फार्मर I D नसल्यास शासन योजनांचा विसरा लाभ. नमो शेतकरी तसेच पी एम किसान योजनेचा देखील लाभ मिळणार नाही. शासन देश जारी, नोंदणी क्रमांक महत्त्वाचा. तर सत्तेचाळीस टक्के शेतकरी अजून देखील बाकी आहेत. लवकरात लवकर शेतकऱ्यांनी आपली फार्मर I D काढून घ्यायची आहे. ही फार्मर I D I D जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन काढणे आवश्यक आहे. फार्मर I D काढल्यानंतरच शेतकऱ्यांना महत्त्वाच्या सरकारी योजनांचा लाभ मिळेल.
वादळाने केळी बागा मोडून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. आसगाव येथील पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी केळी पिकाची लागवड केली होती. केळी पिकाचे पाच महिन्यात हार्वेस्टर म्हणजे तोडणी सुरू होणार होती. मात्र झालेल्या अवकाळी पावसामुळे व गारपिटीमुळे तेथील शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. प बाजारपेठेत जाणारा माल हा शेतकऱ्याच्या हाती लागलेला नाही. शेतकऱ्यांमध्ये दुःखाचे वातावरण आहे. एकशे आठ शेतकऱ्यांना मिळाले अनुदान. गोपीनाथ मुंडे कृषी अपघात विमा योजना दोन कोटी रुपयांचे वाटप करण्यात आले. गोपीनाथ मुंडे कृषी अपघात विमा संरक्षण सानुग्रह योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत तब्बल गोंदिया जिल्ह्यामध्ये एकशे ऐंशी प्रस्ताव प्राप्त झाले आहेत आणि एकशे आठ शेतकऱ्यांना या योजनेपासून अनुदान देखील मिळालेले आहे. ह्या शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळालेले चित्र आहेत. आता पुढील बातमी आपण पाहूयात. पीक विम्यासाठी प्रतीक्षा. जुलै दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे आगर परिसरातील खरीप हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. पिकां पिकांचे नुकसान झाल्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी वेळेत पीक विमा तक्रार दाखल केली. कंपनीकडून पंचनामाही करण्यात आलेला आहे. मात्र तब्बल नऊ महिने उलटूनही शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम मिळालेली नाही. मात्र महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेला आहे, यांना देखील मिळून जाईल. एक लाख महिला लखपती दिदी. ग्रामीण महिलांनी प्रशिक्षणातून साधला उद्योग, आर्थिक स्वावलंबन, विविध व्यवसायांच्या संधी. उद्योग व्यवसायाचे प्रशिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहिलेल्या जिल्ह्यातील एक लाख एक हजार महिला लखपती दिदी बनल्या आहेत. जिल्हा कोल्हापूर येथे जिल्हा परिषदेच्या जिल्हा ग्रामीण विकास यो यंत्रणेमार्फत ही योजना राबवली जात आहे आणि याच्यातून आता एक लाख महिला लखपती दिदी झालेल्या आहेत. अखेर पीक विम्याचे वाटप सुरू. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील पीक विमा वितरणास अखेर आज सुरुवात झालेली आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे अडीचशे कोटी रुपये मंजूर होऊन महिना झाला होता, त्याचे वितरण अखेर सुरू झालेले आहे. ई के वाय सी असणाऱ्या खात्यावर थेट लाभ हस्तांतरणाद्वारे हे वाटप आज सकाळी सुरू झालेले आहे. परंतु हेक्टरी अत्यल्प रक्कम मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये पीक विम्यावरून नाराजी असल्याचे चित्र दिसत आहे. महसूल मंडळानुसार पीक विम्याची रक्कम वेगवेगळी आहे. हेक्टरी सहा हजार ते सहा हजार दोनशेच्या दरम्यान वितरण होत आहे आणि खरीप दोन हजार चोवीसमध्ये धाराशिव जिल्ह्यातील सात लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. अतिरिक्त पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तर नुकसान झालेल्या पाच लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांनी नुकसानीची पूर्वसूचना दिली होती. त्यातील पाच लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांची पूर्वसूचना पात्र ठरल्या होत्या आणि आता याच शेतकऱ्यांना सध्या नुकसान भरपाई मिळत आहे. धाराशिव जिल्ह्याला दोनशे सत्तावन्न कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. पहिल्या टप्प्यात यातील दोनशे आठ कोटी रुपयांचे कंपनीकडून वितरण करण्यास सुरुवात आली करण्यात आलेली आहे. आज आणि उद्या दोनशे आठ कोटींचे वितरण होईल आणि त्यानंतर राहिलेली रक्कम वितरित करणार असल्याचे पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी सांगितलेले आहे. केंद्र सरकारने तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी काढलेल्या जाचक परिपत्रकामुळे शेतकऱ्यांचे हेक्टरी एकोणीस हजार रुपयांचे नुकसान झाल्याचा आरोप पीक विमा कं पीक विमा अभ्यासक अनिल जगताप यांनी केला आहे. याविरोधात याविरोधात जगताप यांची उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात याचिका दाखल केली गेलेली आहे. त्यावरही लवकरच सुनावणी होणार आहे. ऐंशी एकशे दहा या बॉर बीड पॅटर्ननुसार या पीक विम्याचे वितरण होत असून या टप्प्यात ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही त्या शेतकऱ्यांना पोस्ट हार्वेस्ट या घटकांतर्गत पीक विमा मिळणार आहे.